नमस्कार मंडळी, मी अनिता तुमचं खूप सारं स्वागत करते. यंदा दोन हजार चोवीसमध्ये राखी पौर्णिमा नेमकी कधी आलेली आहे, या दिवशी कोणते शुभयोग बनत आहेत, या दिवशी राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त काय आहे, भद्राकाल कधीपासून कधीपर्यंत आहे, भद्राकालमध्ये रक्षाबंधन का करू नये, म्हणजेच आपल्या भावाला राखी का बांधू नये, त्याचबरोबर रक्षाबंधनचे काय महत्त्व आहे आणि आपल्या भावाला राखी बांधताना आपण कोणता मंत्र म्हणायचा आहे, म्हणजे बघा त्याने आपल्या भावाच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते मला कमेंटद्वारे नक्की विचारा आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूयात. हिंदू धर्मामध्ये राखी पौर्णिमा अर्थात रक्षाबंधन हा खूप महत्त्वाचा सण मानला जातो. भावा बहिणीच्या पवित्र नात्याचा हा सण देशभरात अगदी उत्साहात साजरा केला जातो. यंदाची राखी पौर्णिमा विशेष असणार आहे, कारण या दिवशी काही महत्त्वाचे शुभयोग बनत आहेत. राखी पौर्णिमा नेमकी कधी आहे, या दिवशी कोणते योग आहेत, राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त कधी आहे, या प्रश्नांची उत्तरं सविस्तर जाणून घेऊयात. हिंदू धर्मात राखी पौर्णिमा हा मोठ्या सणांपैकी एक सण आहे. श्रावण पौर्णिमेला राखी पौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी बहीण भावाला राखी बांधते आणि त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करते. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यातली पौर्णिमा यंदा एकोणीस ऑगस्टला पहाटे तीन वाजून चार मिनिटांनी सुरू होते आणि रात्रीला अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रक्षाबंधन साजरं केलं जाणार आहे. यंदाची राखी पौर्णिमा विशेष आहे, कारण या दिवशी अनेक शुभयोग बनत आहेत. या दिवशी विधिवत राखी बांधल्यास भाव बहिणीच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते. यावर्षी रक्षाबंधनाचा शुभमुहूर्त दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी सुरू होईल, तो रात्री नऊ वाजून आठ मिनिटांनी संपेल. या मुहूर्ताचा कालावधी सात तास अडोतीस मिनिटे राहणार आहे. रक्षाबंधनासाठी दुपारचा मुहूर्त एक वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते सायंकाळी चार वाजून वीस मिनिटांपर्यंत आहे. हा कालावधी दोन तास अडतीस मिनिटे इतका आहे. बघा, हा वेळ एकदम अतिशय शुभ मुहूर्त आहे, म्हणजे या शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही आपल्या भावाला राखी बांधू शकता. त्यानंतरचा रक्षाबंधनाचा प्रदोष काळाचा एक शुभ मुहूर्त आहे. संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिट ते रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंतचा आहे.
तर मंडळी, रक्षाबंधनाला भद्रा काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. असेही म्हटले जाते की शूर्पणखाने भद्रा काळात आपला भाऊ रावणाला राखी बांधली होती, ज्यामुळे रावणासह त्याचे संपूर्ण कुळ नष्ट झाले. म्हणूनच आपल्याला भद्रकाळामध्ये आपल्या भावाला राखी बांधायची नाही. यावेळी भद्राबद्दल बोलायचे झाले तर भद्राकाळ हा एकोणावीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजून एकावन्न मिनिटे ते दहा वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत राहील आणि दुपारी एक वाजून तीस मिनिटे पर्यंत भद्राकाळ असणार आहे. त्यामुळे तुम्ही यानंतर दुपारी आपल्या भावाला राखी बांधू शकता. रक्षाबंधन या शब्दाचा अर्थ संरक्षणाची गाठ असा होतो. बघा, बहीण तिच्या भावाच्या मनगटाभोवती रंगीबिरंगी जो धागा बांधते त्याला राखी असं म्हटलं जातं. भाऊ तिच्या रक्षणाचे वचन देतो आणि तिच्या सुखाची प्रार्थना करतो. तसेच भाऊ आपल्या बहिणीला खास भेटवस्तूही देत असतो. तर मंडळी, थोडक्यात जाणून घेऊया की रक्षाबंधन साजरी करण्याची पद्धत काय आहे. बघा, आपल्या ताटामध्ये जे आपण ओवाळायला जे ताट तयार करणार आहोत तर त्यामध्ये दिवा, कुंकू, अक्षदा, मिठाई याने ते ताट पूर्ण भरलेलं असावं. आता त्या ताटामध्ये तुम्ही राखी, अक्षदा, कुंकू हे घेतल्यानंतर अक्षदा ह्या पाण्यात थोड्या ओल्या करून घ्याव्यात आणि आपल्याला निरंजनही तयार करून घ्यायचं आहे. तर बघा, राखीचे साहित्य असलेले ताट किंवा ते तामण तुम्ही देवघरात सगळ्यात पहिले देवघरात घेऊन जायचे आणि तुम्ही बाळकृष्णाला किंवा तुमच्या आराध्य जे कुलदैवत असेल त्यांना एक राखी अर्पण करायची आहे. रक्षाबंधनाचा विधी सुरू असताना भावाचे मुख म्हणजे तोंड हे पूर्व दिशेला असावे आणि बहिणीचे तोंड म्हणजे अर्थात हे पश्चिमेला होईल. त्यामुळे सर्व देवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात असं बघा शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. राखी बांधताना भावाने टोपी किंवा फेटा किंवा पगडी तुमच्याकडे जे काही असेल ते डोक्यावर तुम्ही घ्यायचं आहे आणि यापैकी जर तुमच्याकडे काहीच उपलब्ध नसेल तर साधा रुमाल डोक्याला बांधायचा आहे. रक्षाबंधनाच्या विधीमध्ये बहिणीने प्रथम भावाच्या कपाळावर कुंकू लावायचं आहे. म्हणजे बघा, आपण ते थोडंसं पाण्यामध्ये कुंकाचा गंध करून घेतो, तो गंध आपल्याला सर्वात पहिले आपल्या भावाच्या कपाळावरती लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या भावाला आशीर्वाद म्हणून अक्षदारूपी आशीर्वाद हे भावाच्या कपाळाला अक्षदा थोड्याशा चिटकून आपण थोड्याशा अक्षदा डोक्यावरती टाकायच्या आहेत.
यानंतर तुम्हाला भावाचे औक्षण करायचे आहे. औक्षण केल्यानंतर भावाच्या उजव्या हातावर तुम्हाला रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधायची आहे. रक्षाबंधन करताना शक्य असल्यास मंत्रोच्चार करायचा आहे. बघा, मी तुम्हाला इथे जो समोर जो मंत्र देते तो सुद्धा मंत्र तुम्ही म्हणू शकता. त्यामुळे काय होतं, राखीच्या धाग्यामध्ये शक्तीचा संचार होतो असं शास्त्रामध्ये सांगितलं आहे. रक्षाबंधनाच्या विधीनंतर भावा बहिणींनी एकमेकांना मिठाई द्यावी. त्यानंतर बघा, जर आपला भाऊ मोठा असेल तर त्याने आपल्या पायाला नाही म्हणजे पाया नाही पडलं तरीसुद्धा चालतं, परंतु जर बहीण मोठी असल्यास भावाने बहिणीला वाकून नमस्कार करावा. रक्षाबंधन आटोपल्यावर भावाने वस्त्र, आभूषणे किंवा इच्छित भेटवस्तू बहिणीला देऊन सुखी जीवनासाठी तिच्या प्रार्थना करावी. तर मंडळी, अगदी अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही रक्षाबंधन साजरा करा. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधली माहिती कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीबरोबर. तोपर्यंत श्री swami samarth.